walmik Karad तब्बल 22 दिवसांनंतर पुणे सीआयडी पोलिसांना शरण आला. सीआयडी पोलिसांना शरण जाण्यापूर्वी कराडने समाज माध्यमांवर व्हिडिओ जाहीर करून आपण सीआयडी पोलिसांना शरण जात असल्याचं जाहीर केलं होतं. या व्हिडिओमध्ये त्याने मला खोट्या खंडणीच्या गुन्ह्यात फसवलेलं असून मी स्वतःच पोलिसांना शरण येत असल्याचं सांगत स्वतः पोलिसांसमोर हजर झाला. त्यामुळे सीआयडी पोलिसांना आता पुढचा मार्ग मोकळा झालाय असं म्हटलं जातंय. खरं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या होऊन 22 दिवस उलटले होते, तरी पण मुख्य आरोपी अजून फरार होते. त्यामुळं बीडच्या पोलीस प्रशासनावर या निमित्ताने प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. walmik karad surrender झाल्यामुळे या प्रश्नांना आता थोडेफार दिवस विराम मिळणार आहे. पण मागील 22 दिवस गाजत असलेल्या या प्रकरणात नेमकं काय काय झालंय, 22 दिवसांमध्ये नेमक्या काय काय घटना घडल्या आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या ते वाल्मिक कराड याचं सरेंडर हे खरं तर 22 दिवसांचं प्रकरण आहे. या सगळ्याची सुरुवात होते ती 6 डिसेंबरला, ज्या दिवशी मस्साजोगच्या औदा पवनचक्कीच्या परिसरात राडा झाला. सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी पवनचक्की अधिकाऱ्यांना मारहाण केली. हा वाद सोडवण्यास मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख पवनचक्की अधिकाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे देशमुखांवर नाराज असलेले सुदर्शन घुले आणि त्याच्या 6 साथीदारांनी 9 डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि त्यांची हत्या करून मृतदेह बोरगाव दहिटणा रोडवर टाकून दिला. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मस्साजोगमध्ये मोठ्या प्रमाणात वातावरण तापलं. गावातच नाही तर सगळ्या तालुक्यामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. हत्येच्या दिवशी देशमुख कुटुंबियांनी संतोष देशमुखांचा मृतदेह स्वीकारण्यासही नकार दिला होता. त्यानंतर 10 डिसेंबरला संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ केज येथे नगर अहमदपूर मार्गावर नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. सकाळी 9ला सुरू झालेलं हे आंदोलन रात्री 8ला संपलं. 10 डिसेंबरला एक बस सुद्धा पेटवून देण्यात आली. याच दिवशी 7 पैकी 2 आरोपींना पकडण्यात आलं. जयराम माणिक चाटे आणि महेश केदार अशी या अटकेतील आरोपींची नावं होती. 11 डिसेंबरला हत्येच्या आरोपातला तिसरा आरोपीला म्हणजेच प्रतीक घुलेला अटक झाली. या दिवशी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अमित शहांची भेट घेतली. इकडे पोलिसांनी आरोपींची जीप ताब्यात घेतली, पण सलग दुसऱ्या दिवशी मस्साजोग बंद राहिलं. 12 डिसेंबरला संतोष देशमुखांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला. या रिपोर्टमध्ये संतोष देशमुखांना आरोपींनी छाती, पोट, डोके आणि डोळ्यावर मारहाण केल्याचं नोंदवलं गेलंय. तसंच या रिपोर्टमध्ये मारहाणीमुळे संतोष देशमुखांच्या आतील भागात रक्त जमा होऊन त्यांचा मृत्यू झाला असंही नोंदवलं गेलं. याच दिवशी आरोपींना फाशी व्हावी असं धनंजय मुंडेंनी विधान केलं. 13 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बीड जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला.
सोबत संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे असं बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया व्यक्त केली. 14 डिसेंबरला बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं. मस्साजोगच्या गावकऱ्यांनी महाजनांच्या निलंबनाची मागणी केल्यानंतर अविनाश बारगळ यांनी ही कारवाई केली. याच दिवशी आमदार सुरेश धसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात SIT नेमावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. 15 डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपी कुणीही असो कुणाला सोडलं जाणार नाही असं आश्वासन दिलं. नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू होण्याआधी एक दिवस आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. पण हत्येच्या 6 दिवसानंतरही अजूनही 4 मुख्य आरोपी फरार होते. 16 डिसेंबरला संतोष देशमुखांच्या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं, कारण या हत्येत पहिल्यांदाच वाल्मिक कराड याचं नाव आलं होतं. विधानमंडळाच्या बाहेर पत्रकार परिषद घेताना बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आरोप लावला की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराड हा आहे. 17 डिसेंबरला संदीप क्षीरसागर यांनी विधानसभेत बोलताना वाल्मिक कराड देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा पुनरुच्चार केला आणि मुख्यमंत्र्यांनी बीडचे पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी केली. याच दिवशी धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराड आपल्या जवळचे असल्याची कबुली दिली. 18 डिसेंबरला पोलिसांनी हत्येच्या प्रकरणात फक्त एक पाऊल पुढे टाकलं असं म्हणता येईल, कारण याच दिवशी मुख्य आरोपींपैकी एक विष्णू चाटे याला पोलिसांनी अटक केली. पण याच दिवशी हिवाळी अधिवेशनात हत्येचे तीव्र पडसाद उमटले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी हे प्रकरण विधान परिषदेमध्ये उचलून धरलं. 19 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येची अंतिम पोस्टमॉर्टम रिपोर्ट आली, ज्यामध्ये देशमुखांचा मृत्यू haemorrhage and shock due to multiple injuries असं नमूद करण्यात आलं होतं. 20 डिसेंबरला संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT नेमल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. याच दिवशी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात येईल अशी घोषणाही मुख्यमंत्री फडणवीसांनी केली होती. 21 डिसेंबरला शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मस्साजोगला भेट दिली. मस्साजोगचा सूत्रधार सापडेपर्यंत शांत बसणार नाही असं शरद पवार त्यावेळी म्हणाले, तर सूत्रधाराला सोडणार नाही असं अजित पवारांनी विधान केलं. पण अजित पवारांनी या दिवशी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंवर टीका करण्याचं टाळलं. 22 डिसेंबरला हत्येला उलटून 2 आठवडे उलटले होते, पण हत्येचे मुख्य 3 आरोपी अजूनही फरार होते. या दिवशी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. 23 डिसेंबरला मंत्री संजय शिरसाट आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मस्साजोगला भेट दिली आणि सगळं प्रकरण जाणून घेतलं.
24 डिसेंबरला आमदार सुरेश धसांनी छोटा आका आत सूत्रधार मोकाट असा आरोप वाल्मिक कराड यांच्यावर केला. सुरेश धसांनी मोठ्या प्रमाणात याच दिवसापासून हे प्रकरण माध्यमांसमोर येऊन मांडण्यास सुरुवात केली, पण मुख्य 3 आरोपी अजूनही फरार होते. 25 डिसेंबरला काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि अमित देशमुखांनी इथे भेट दिली. बीडला गुंड कोणी पोचले, सूत्रधार कोण याचा तपास करा अशी मागणीही यावेळी थोरातांनी केली. या दिवशी संतोष देशमुख हत्या प्रकरण अवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे 2 कोटींच्या खंडणीची मागणी, 6 डिसेंबरला प्रकल्प कार्यालयात घुसून वॉचमनला केलेली मारहाण या 3 गुन्ह्याचं प्रकरण सीआयडीकडे वर्ग करण्यात आलं. 26 डिसेंबरला सीआयडीने गुन्ह्याचा तपास करण्यास सुरुवात केली. या दिवशी सीआयडीने संपूर्ण प्रकरणाची छाननी केली, पण सीआयडीने देशमुख कुटुंबियांची भेट न घेतल्यामुळे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. 27 डिसेंबरला सीआयडीकडून हत्येतील आरोपी विष्णू चाटेची चौकशी झाली. विष्णू चाटेसोबत सीआयडीने या दिवशी वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड आणि त्यांचे 2 बॉडीगार्ड यांची सुद्धा चौकशी केली. 28 डिसेंबरला बीडमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितला आणि आरोपींना फाशी देण्यात यावी अशी ही मागणी केली. 29 डिसेंबरला सीआयडीने अजित पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे यांची चौकशी केली. सोबत सीआयडीला आरोपींच्या जीपमध्ये 2 मोबाईल फोन्सही सापडले. याच दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण ते खून या 4 तासांच्या काळात आरोपी सुदर्शन घुले याने एका बड्या नेत्याला फोन केला होता अशी माहितीही सीआयडीला मिळाली. 30 डिसेंबरला सीआयडीने वाल्मिक कराड यांची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांची चौकशी केली आणि दुसरीकडे संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी क्रिमिनल रिट पिटिशन मुंबई हायकोर्टाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये दाखल केली, ज्यामध्ये वाल्मिक कराड याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती. त्यानंतर मंगळवारी 31 डिसेंबरला वाल्मिक कराड पुणे सीआयडीला शरण आला. शरण येण्याआधी त्याने आपला व्हिडिओ शेअर केला होता. आता वाल्मिक कराड सीआयडीच्या ताब्यात आहे, त्यामुळं सीआयडीच्या चौकशीमधून काय समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या होत्या मागील 22 दिवसातील घडामोडी, ज्यामध्ये संतोष देशमुखांची हत्या ते वाल्मिक कराडचं सरेंडर घडून आलं. आता वाल्मिक कराड सरेंडर झाला असला तरी संतोष देशमुख यांच्या हत्येचे मुख्य 3 आरोपी अजूनही फरार आहेत, त्यामुळे त्यांचा शोध सीआयडी कधी घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीत तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? पोलिसांना आजपर्यंत वाल्मिक कराड का सापडला नव्हता? राहिलेले आरोपी कधी सापडतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.